एक छान सीन होता की तो आम्ही घरातनं बाहेर पडत होतो, इतकं ते नॅचरली आलं ना, तर ते काही डायलॉग्स पण ह्यांनी पण सांगितले नव्हते. It was just trying to stop someone.
हां.
तर ते इतकं नॅचरल आलं, is if someone is stealing my house.
हं.
तर तो एक त्या इमोशन आणायला पण नाही लागलं, ते ऑटोमॅटिकच आलं.
वेगळेपण असंच होतं, की असं वाटलंच नाही, की आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतोय. <laughs> नाहीतर कधी-कधी कलाकार पहिल्यांदा जेव्हा काम करत असतात एकत्र, तेव्हा काही सीन्स लागतात एक सहजता आणण्यासाठी. तसं आमचं काही झालंच नाही.
की रात्री हे कलाकार लोक होते, त्यांना बिचाऱ्यांना शेकोटीच्या बाजूला बसावं लागायचं.
आम्ही कुडकुडत होतो. बाकी सगळे म्हणत होते, मेन रोल करा." <laughs> आणि याच्यामुळे मलाही त्याची म्हणजे चव लाभली.
बनवणारा शोधायचो,
फूड लवर आहेत सर, I know.
हो, आणि ते माझ्यासाठी मग पाठवायचे भाकर आणि झुणका वगैरे आणि ठेचा आणि
घरचं जेवण ना तिकडे, मग कोणाला तरी. हो, एक इमेज झालेली असते ना की हे कुठेतरी फाईव्ह स्टारमध्ये जेवतात, तसं नाही का, आम्ही पण नॉर्मल लोकच आहोत.
हो, असं नाहीये.
मी सांगू शकतो तुला खोटं सांगायचं म्हणून, आम्हाला भूत बीत दिसलं म्हणून, पण मी तुला मोर इंटरेस्टिंग करायला इंटरव्ह्यू.
नाही, खोटं नको, आपल्याला खरं हवंय.
devmanus करताना मला हे खूप प्रकर्षाने जाणवलं, की काही फार महत्त्वाच्या आपल्या व्हॅल्यूज ज्या आहेत ना, त्या कधी-कधी आपल्याला जे घडतं आपल्या आयुष्यात ते टेस्ट करत असतं. तर गोष्टीसुद्धा लागतात.
हल्ली जरा ते जास्तच झालं ना, म्हणजे जेवढे मी ऐकतोय ना डिवोर्सेस, तर म्हणजे असं वाटायला लागलं की एक पेशन्स आहे का लग्नात.
एकमेकांच्या ज्या अगदी नावडणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्ही खूप खुल्या दिलाने ॲक्सेप्ट करता, तेव्हा मग तुम्ही एकदम मस्तपैकी आयुष्य जगू शकता एकत्र.
ओके. नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. देवमाणूस हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. खरं तर सगळीकडेच या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत चित्रपटातील टीम आहे. सगळ्यात आधी कसे आहात तुम्ही?
मस्त.
मस्त
मस्त.
दमले असेल ना सकाळपासून इंटरव्ह्यू करून करून?
नाही.
नाही, मज्जा येते.
<laughs>
सिनेमा चांगला असं इंटरव्ह्यू करायला मजा येते.
अरे वा, कमाल उत्तर आहे. सगळ्यात आधी सर, दिग्दर्शकापासून आपण सुरुवात करूयात. तेजस सर, कल्पना कशी सुचली आणि सगळीकडेच अशी चर्चा आहे की सिनेमॅटिकदृष्ट्या खूप चांगला चित्रपट आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? काय वेगळी शैली वापरली यामध्ये?
वेगळी शैली वगैरे नाही, परंतु मराठी प्रेक्षकाला चित्रपट आपलासा वाटावा यासाठी काय काय करू शकतो त्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जसं तुम्ही बघितलं की वारीचं गाणं आम्ही याच्यात टाकलं आहे, तर महाराष्ट्राला एवढी मोठी परंपरा आहे, तर त्याच्याशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे. पैठणी आहे, कुठलीही मराठी बाई किंवा मुलगी पैठणी कनेक्टेडच असते ती, तर त्यामुळे अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये पेरण्याचा प्रयत्न केला आहे की जेणेकरून लोकांना वाटावं की अच्छा, हे आपल्या आजूबाजूला घडणारी गोष्ट आहे. शेवटी ते कनेक्शन तयार झाल्याशिवाय प्रेक्षकांना आपलासा चित्रपट वाटत नाही, तर तो प्रयत्न याच्यामध्ये केला आहे. आणि कथा म्हणून सांगायचं तर कथा खरं सिनेमात बघायला तुम्हाला जास्ती आवडेल, पण ट्रेलरमध्ये जे दिसतं आहे ते याचसाठी दाखवलं आहे की ते प्रेक्षकांना उद्युक्त करेल की जाऊन सिनेमा थिएटरमध्ये जाऊन तो बघावा.
ॲक्चुअली.
आणि एवढे दिग्गज कलाकार आहेत तर नक्कीच त्यांना तिथे काम करताना त्यांना आवडेल बघायला.
ओके, पण तुम्ही असं आधीच ठरवलं होतं की या दोघांचीच निवड करावी असं काही? कारण दूरदृष्टी असते.
आधीच म्हणजे तुमचे पहिले जे ऑप्शन्स असतात, जर का त्यांनीच हो म्हटलं तर दुसरा निवड करायची गरजच नसते किंवा विचारही करायची गरज नसते.
येस,
त्यामुळे सुरुवातीपासून हेच ऑप्शन्स होते.
कमाल. कथानक जेव्हा तुमच्या समोर आलं दोघांच्याही, तर पहिली प्रतिक्रिया काय होती आणि लगेच होकार दिला का, आणि काय पाहून होकार दिला?
मी होकार दिला कारण मेन रोल मिळत होता ना. आणि जोक्स असाईड, मी तो सब्जेक्ट ऐकला तर I just felt की it is a subject जो यायला हवा आहे आज. म्हणजे आज एक ह्या सगळ्या प्रॅक्टिकल असणं म्हणजे काय आजच्या या समाजात, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तो सिनेमा आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घेता येतो, त्यासाठी you don't need the whole world असं एक होल. आणि एक तर माझ्या कॅरेक्टरच्या बेसिकली मी जसं आहे पर्सनॅलिटी त्याच्या विरुद्ध होतं ते, त्यामुळे ते चॅलेंज घ्यायला नक्कीच आवडलं, कारण I have to prove a point की मी असं आहे.
येस. रेणुका मॅम, तुम्ही काय सांगाल?
हल्ली मग साध्या माणसांचे चित्रपट येत नाहीत की साधी माणसंच मेन रोलमध्ये मुख्य भूमिकांमध्ये आहेत असं दाखवलं फार जात नाही. त्यामुळे ती एक खूप सुंदर गोष्ट होती. एका एज पलीकडे सुद्धा तुम्हाला मुख्य पात्र मिळत नाहीत, त्यामुळे ती पण एक जमेची बाजू होती. तेजसनी तर मला चॉईसच सोडला नव्हता. त्यांनी मला ऐकवली आणि म्हटलं तू नाही म्हणायचं नाहीयेस. त्यामुळे पण मला आनंद झाला की मला नाही म्हणावंसं वाटलंही नाही, <laughs> कारण मला ती कथा, पटकथा, माझं कॅरेक्टर सगळंच इतकं आवडलं. आणि मी तुला सांगते की आपल्या आयुष्यात अनेकदा अशा गोष्टी होतात जिथे आपल्याला आपली नीतिमूल्य तपासावी लागतात. तर ते देवमाणूस करताना मला हे खूप प्रकर्षाने जाणवलं की काही फार महत्त्वाच्या आपल्या व्हॅल्यूज ज्या आहेत ना, त्या कधीकधी आपल्याला जे घडतं आपल्या आयुष्यात ते टेस्ट करत असतं आणि त्या परीक्षेत आपण काय निर्णय घेऊन कशा उत्तीर्ण होतो, हे फार महत्त्वाचं एक ट्रॅक आहे देवमाणूसमध्ये, जो मला महत्त्वाचा आजच्या काळासाठी, आजच्या कलयुगासाठी खूप इम्पॉर्टंट वाटतो. त्यामुळे ते सगळंच की आपण फक्त एक मनोरंजकच चित्रपट नाही, पण काहीतरी एक विचार करायला प्रवृत्त करणारा चित्रपट आहे हा, आणि तो नक्कीच त्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचेल असं मला वाटतं.
खरं तर तुम्ही खूप वर्षांपासून इंडस्ट्रीमध्ये काम करतात, पण योगायोग तुम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतात देवमाणूस या निमित्ताने.
हो,
तर तुम्ही महेश सरांसोबत काम करताना काय अनुभव शेअर कराल किंवा काय वेगळं पण सांगू शकाल?
वेगळे पण असंच होतं की असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतोय.
ओके.
नाहीतर कधी कधी कलाकार पहिल्यांदा जेव्हा काम करत असतात एकत्र तेव्हा काही सीन्स लागतात एक सहजता आणण्यासाठी. तसं आमचं काही झालंच नाही. म्हणजे पहिल्या क्षणापासूनच आम्ही एक केशव आणि लक्ष्मी होतो आणि त्या त्या आमचा वावर सुरू झाला ॲज केशव आणि लक्ष्मी, आणि इतकं सहजतेने ते काम झालं. त्यामुळे खूप मजा आली. आणि इंटरॅक्शन करायला, देवाणघेवाण आपल्या ॲक्टर्ससाठी ती फार महत्त्वाची आहे. म्हणजे एक लेवलपर्यंत तुम्ही काम करू शकता, एक चांगला अभिनय करू शकता अनुभवानी, पण तुमच्या समोरचा कलाकार जेव्हा उत्तम असतो तेव्हा तुमच्या अभिनयाची शैली आणि त्याच्यात सुधार होते. त्यामुळे ते पण एक अनुभवायला मिळालं मला, त्यामुळे खूप मजा आली.
कमाल. ट्रेलर लॉन्च नुकताच झालेला आहे आणि काही तासातच खूप व्ह्यूज वाढलेले आहेत आणि सगळीकडे पसरलेले आहे बातमी म्हणा किंवा बॉलिवूड कलाकारांनी सुद्धा खूप प्रचंड प्रतिसाद दिला आहे. म्हणजे खरं तर आधीच आपल्याला अर्ध यश मिळालं असं आपण म्हणू शकतो. तर आपले अजय सर त्यांनी सुद्धा एक पोस्ट टाकलेली आहे की देवमाणूसची सटकली तर काय होतं आणि क्वेश्चन मार्क. तर त्यावर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल आणि खरंच असं चित्ती म्हणजे शूटिंग वगैरे करताना असा काय अनुभव होता का की काहीतरी झालं आणि सरांची सटकली वगैरे असं काही? <laughs> हा
नाही नाही,
<laughs>
गमतीदार.
असं कधीच नव्हतं.
<laughs>
नाही.
अच्छा.
नाही नाही, असं नाही आला अनुभव.
नाही. हो.
ओके.
आमची म्हणजे इंटरनली सटकली होती कारण इतकी थंडी होती.
<laughs> अच्छा, त्यामुळे.
<laughs>
आणि ते अजय सरांची ती स्टाईल आहे ना, त्याला एक बॅकग्राऊंड आहे, ते तसं
<laughs> हो,
येस.
का
बॅकग्राऊंड आहे.
हां,
त्यांनी लिहिलंय, तर
हां
हां.
त्याचा तो तेवढ्यापुरता मजा घेण्यापुरता अर्थ
हां, मग
हां,
घ्यावा.
म्हणूनच मला विचारायचं की असं काही मजेशीर किस्सा होता का किंवा सरांसोबत?
मजेशीर किस्सा हाच होता की रात्री हे कलाकार लोक होते, त्यांना
<laughs>
आम्ही कुडकुडत होतो.
बिचाऱ्यांना शेकोटीच्या बाजूला बसावं लागायचं.
बाकी सगळे म्हणत होते मेन रोल करा. <laughs>
<laughs> भारी.
<chuckles>
ओके, सो आता हा विषय काढलाच आहे तर शूटिंग कुठे झालेलं आहे आणि एकंदरीत तो किस्सा काय आहे, वेगळेपण काय सांगाल तिकडच्या परिस्थितीचं?
आम्ही शूटिंग केलं फलटणला. एक तर गाव खूप छान आणि अनएक्सप्लोर्ड आहे. म्हणजे फलटणमध्ये फार शूटिंग झालेलं नाही मला वाटतं तिथे कधी. म्हणजे जसं आज वाई परिसर म्हणा, भोर म्हणा, इतकी सुंदर लोकेशन, पण तिकडे झालं आहे खूप शूटिंग. हे जरा वेगळंच लोकेशन होतं आणि लोकं खूप छान आहेत. म्हणजे महाराष्ट्रात मला एक काय बरं वाटतं माहिती आहे ना, मी बाहेर शूटिंग करतो ना, इम्पॉसिबल शूटिंग करणं ते, हो ते सेल्फी काढायला येणं किंवा ते इथे येतच नाहीत का, इथे लांब उभं राहून बघत बसतं शांतपणे.
हो, गजबज फार असते. हो, शांतपणे.
कमाल लोक आहेत. आणि तिकडे शूटिंग करतो एक आनंद होता. बरं मला काय, माझं सगळ्यात मोठं काय असतं, मी कुठे गेलो की पहिलं कोणतरी जेवण बनवणारा शोधायचो.
हां, आणि ह्याच्यामुळे मलाही त्याची म्हणजे चव लाभली.
फूड लव्हर आहेत सर, I know.
आणि हो, आणि ते माझे जेव्हा पातळ ते भाकर आणि झुणका वगैरे आणि ठेचा आणि
घरचं जेवण ना तिकडे, मग कोणाला तरी, हो, तर ते एक मजा येते. पण कोणाला शोधायला शोधा म्हणून कोणतरी.
And they also love to cook that. म्हणजे सी कसं असतं, त्यांना पण ते आवडतं you know, की काय असतं की एक उगाच एक इमेज झालेली असते ना की हे कुठेतरी फाईव्ह स्टारमध्ये जेवतात, तसं नाही का, आम्ही पण नॉर्मल लोकच आहोत.
हां. हो. असं नाहीये.
त्यामुळे मला तिकडे ते त्यांच्याकडनं जेवण आणून त्यांचा तो ठेचा भाकर खायला मजा यायची.
फारच मस्तच होतं ते सगळंच.
हो.
आणि इव्हन एक शांतता, म्हणजे आपण काम करताना आजूबाजूला एक शांतता असणं हे पण म्हणजे कमालीची गोष्ट आहे ना. त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे मग कॉन्सन्ट्रेट करून आपण करू शकतो. सो ती पण एक म्हणजे आम्ही जेव्हा लोकेशनपर्यंत पोचायचो तिकडे दुमजलीसुद्धा घर नाही दिसलं, you know, त्यामुळे इतकं सुंदर वेगळं
हो, मग वेगळं होतं.
हो.
वातावरण होतं ते.
सकाळी तर श्वास घेताना बरं वाटायचं ते ओपन एअर.
अक्षरशः. आणि शेताच्या जवळच, म्हणजे ते घर त्याला लागून शेत होतं, तर त्याचा एक वेगळा गारवा असतो आणि सगळाच एकंदरीत प्रकार फारच, घर फार सुंदर आहे ते. आणि घरात माणसं होती, पण ती होती ते फक्त एक लहान मूल रडत होतं, बाकी तर म्हणजे आम्हाला कळलं सुद्धा नाही की माणसं अजूनही आहेत आत. इतकी छान. आणि दरवेळेला आपले जेवण वगैरे आमचं काम चालू असायचं तेव्हा ते येऊन म्हणायचे की जेवणार का, पोळ्या बनवू का तुमच्यासाठी.
अच्छा, म्हणजे फार प्रेमळ असे व्यक्ती होते.
<laughs> फारच प्रेमळ, फार प्रेमळ.
खूपच प्रेम आहे.
ओके. ट्रेलरमध्ये ना इमोशनल पण आहे टच त्यामध्ये, त्याचबरोबर थ्रिलरसुद्धा आहे. पण मग असं शूटिंग दरम्यान काही असं थ्रिलर वगैरे तुम्हाला अनुभव आला किंवा बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण जेव्हा त्या कॅरेक्टरमध्ये घुसतो तेव्हा आपल्याला स्वतःला सुद्धा इमोशनली व्हायला होतं. तर मग असा कोणता होता का अनुभव आणि कोणता तो किस्सा आहे का?
नाही, त्या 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 वेळेला होतो आपण माणूस, जर तुम्ही त्या रोलमध्ये असताना की तो एक छान सीन होता की तो आम्ही घरातनं बाहेर पडत होतो, इतकं ते नॅचरली आलं ना, तर ते काही डायलॉग्स पण ह्यांनी पण सांगितले नव्हते. It was just trying to stop someone.
हां.
तर ते इतकं नॅचरल आलं, is if someone is stealing my house. तर तो एक त्या इमोशन आणायला पण नाही लागलं, ते ऑटोमॅटिकच आलं. आणि मला आठवतं की मी I don't I just started crying आणि खाली मग हा म्हणाला परत, म्हणजे परत होणार नाही आता.
<laughs>
ते ते स्पॉन्टेनियसली आलेलं होतं, ते परत करायला गेलं तर फेक वाटेल म्हटलं. तर ते मजा आली ना. किस्से काय नाही, म्हणजे मी सांगू शकतो तुला खोटं सांगायचं म्हणून आम्हाला भूत बीत दिसलं म्हणून, पण मी तुला मोर इंटरेस्टिंग करायला इंटरव्ह्यू, पण आम्हाला नाही भूत दिसलं, नाही काही दिसलं, आम्हाला काही नाही,
<laughs> नाही, खोटं नको, आपल्याला खरं हवंय.
आम्ही काम केलं खरं
नाही कुत्रं मागे लागलं नाही.
हो, हो.
हो,
आणि कामात जेवढी मजा आली ती मजा आम्ही
<laughs>
ती मजा आली.
घेतली.
हो.
खरंच, खरंच.
<laughs> तुम्ही काय सांगाल मॅम?
<chuckles> नाही, मला हातमागाच्या यंत्रावर बसायला मिळालं. मला ती पैठणी कशी विणतात ते मला कळलं. शिकले नाही मी, कारण ते अशक्य आहे म्हणजे 1-2 दिवसात शिकणं. मग तो चरखा आणि त्याच्यावर रीळ ते भरायचं वगैरे, हा सगळा जो प्रोसेस आहे तो आपल्याला माहिती नसतो. मला नेसायला खूप आवडतात, पण त्यामुळे तो एक वेगळा भाग होता ह्या चित्रपट मला करायला मिळाला, तो बघायला मिळाला आणि खूप मजा आली. आणि तिकडे एक बिहाइंड the scenes सांगायचं तर तिकडे एक साबुदाण्याचा वडा, आम्ही जिथे शूटिंग करतो त्याच्या बाहेरच फक्त काहीतरी 1 तास 1.5 तास यायचे ते
संध्याकाळी.
हं, हं.
संध्याकाळी. आणि मला सुबोधनी सांगितलं होतं, तू तो वडा खा, तो वडा खाल्ल्याशिवाय तू फलटणमधून निघू नकोस.
अच्छा.
<laughs> तर तो वडा खाल्ला आणि तो खरंच अप्रतिम होता. म्हणजे कचोरी नाही.
कचोरी खालीस का तू?
सरांना दिला का
अरे मस्त होती,
हो,
वडापाव तो?
मस्त
<chuckles>
आता मला फलटणला जावं लागेल आता
कचोरी. हां,
तुम्ही खाल्ला तो वडापाव?
पुन्हा.
मी सगळं, मी जिथे जातो तिकडे सगळं खातो,
<laughs>
<chuckles>
मी मला आवडतं.
पहिल्याच दिवशी खाल्लीस तू.
हो, मी कचोरी जाऊन एक बाई आली फोटो काढायला आली ती,
आम्ही बाजारातलं सीन करत होता तो पहिला
हं, हं.
ती म्हणे आमचं जुनं कचोरीचं दुकान आहे 40 वर्षापूर्वी.
ट्रेलर मधला.
म्हटलं आलोच.
<chuckles>
संपल्यावर गेलो मी तिकडे, मस्त कचोरी होती, फॅन्टॅस्टिक.
ओके. तुम्ही आता बाजारातलं नाव काढलं असेल तर तिथे ना तुम्ही मस्त फूल म्हणजे सुरुवातीला झेंडू आणि नंतर मग गुलाबाचं फूल असं.
हो हो,
तर मग यातून एक छोटंसं आपण म्हणू शकतो म्हणजे त्या छोट्याशा सीनमधून पण प्रेम व्यक्त करतायत आणि आत्ताचं जर तुम्ही पाहाल तर समाजामध्ये प्रेमाला एवढी व्हॅल्यू नाही आहे. पटकन ब्रेकअप होणं, लगेच अशा गोष्टी होतात. तर मग यातून काय संदेश द्यावासा वाटेल तुम्हाला कपल्सला?
काही नाही, मला वाटतं की प्रेम प्रेम असतं. मला वाटतं अजूनही लोक करतात ते छान प्रेम करतात.
प्रेम करतात, पण लग्नाचं काम जे आहे ना ते जरा धैर्याचं आहे.
आणि आज सांगायची
हं.
म्हणजे प्रेम हे उत्स्फूर्त असतं, हे थोडंसं चंचल असतं, पण लग्न हे जे आहे त्याला खूप ठहराव आणि बाकीच्या इतर गोष्टी
हं, हं.
हल्ली जरा ते जास्तच झालं ना, म्हणजे जेवढे मी ऐकतोय ना डिवोर्सेस, तर म्हणजे असं वाटायला लागलं की एक पेशन्स आहे का लग्नात.
सुद्धा लागतात.
म्हणजे तुम्ही एकतर हो धैर्यच म्हणणं त्याला,
धैर्य. हो
हं, हं.
आणि ते ना वन्स you grow together ना बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समोरच्या एक्सेप्ट करायला लागतात. Then comes a stage when you realise की तुम्ही मेड फॉर इच अदर आहात.
हो. आणि ते केशव लक्ष्मीचा तो स्टेज आहे ऑलरेडी, म्हणजे त्यांनी आयुष्य पाहिलंय आणि बऱ्याच अशा उतार चढाव त्यांनी बघितले असतीलच आणि मतभेदही झाले असतील, पण बेसिकली कॉन्सेप्ट ही की आपण साता जन्माचा आपला हा साथ आहे आपली, आणि ते जेव्हा तुम्ही खरंच बिलीव्ह करता आणि तुम्ही जेव्हा एकमेकांना खूप जेव्हा तुम्ही वयस्कर होता तेव्हा सुद्धा एकमेकांबरोबर बघता, एकमेकांच्या ज्या अगदी नावडणाऱ्या गोष्टी सुद्धा तुम्ही खूप खुल्या दिलाने ऍक्सेप्ट करता, तेव्हा मग तुम्ही एकदम मस्तपैकी आयुष्य जगू शकता एकत्र, नाही का?
हं. हं. ओके. कमाल आहे. शेवट
नाही, माझं तेच म्हणणं ना, तुम्ही कम्पॅटेबल आहात का ते ठरवायच्या आधी ते डिवोर्स घेऊन मोकळे होतात.
<chuckles> खरं आहे. शेवटचा प्रश्न, देव माणूस. तुम्हाला स्वतःला त्याचा अर्थ काय सांगावासा वाटेल प्रेक्षकांना? तिघांनाही.
जो माणूस is there for you, for not for you, for anybody. तुम्हाला कळतं, माणूस कळतो तो की हा माणूस कसा आहे रे, हा कोणाचंही काम असेल. म्हणजे खूप लोकं बघितली तशी, म्हणजे ना कुठे माहिती आहे ना, basic it's a very wrong काय म्हणतात त्याला एक्झाम्पल. मी कधी कधी ना when you go for a funeral ना, तिकडे काही लोकं असतात ना ज्यांचं काही मी फार क्लोज नसतात, पण ते त्या प्रोसेसमध्ये एवढं काम करत असतात ना, मग त्यांना अरे का का ही खूप माणसाची मला दिसतात तिथे, म्हणजे जे स्वतःचं कोणतरी गेल्यासारखे तिकडे कामं करत असतात.
हो. हं. हं.
आणि अशा खूप गट, कोणाचा काही प्रॉब्लेम झाला, ॲक्सिडेंट झाला, काही लोकं असतात ना ज्यांनी अशी तुम्ही ठरवून टाक, तुमच्या सोसायटीत असेल ना की पहिला माणूस धावत येईल, की धावून करणं, ॲम्ब्युलन्स मागवणं, हे मागवणं, अशी खूप लोकं आहेत जी म्हणजे ना स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन कामं करतात ना, ती देव माणसं.
हं. हं. डेफिनेटली निस्वार्थी.
मॅम
मला असं वाटतं की कुठलाही माणूस जो म्हणजे बी ह्या गोष्टीसाठी लावतो की कदाचित पुढच्याच्या पुढच्या पिढीला त्याचे फळ मिळेल. त्यामुळे तुम्ही स्वतःचा विचारच नाही करत आहात. तुम्हाला माहिती आहे की वृक्ष हे फार महत्त्वाची गोष्ट आहे, तर तुम्ही आज ते बीज लावताय आणि मग तुम्ही विसरताय त्याच्याबद्दल, तुम्ही पुढे जाऊन दुसरं लावताय, तिसरं लावताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डेफिनेटली जो सत्याला धरून असेल तर मला वाटतं की जे सर्रासपणे खोटं बोलतात ते देवमाणूस असू शकत नाहीत.
अगदीच महत्त्वाचं. सर तुम्ही?
मी थोडं याच्याकडे अजून एक पुढचा आहे, म्हणजे पुढचं नाही म्हणणार, वेगळा असा भाग बघतो की देव आणि माणूस यांचं जी संधी आहे त्याच्यामध्ये तो देव तो आहे ना की जो तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, पण त्याच्या पण कंडिशन्स आहेत की तुम्ही कोणीही काही मागा तर तुम्हाला सगळं मिळणार नाही आहे. तर तो जो माणूस आहे ज्याला हे कळतं की कोणाला मदत करायची, असं नाही की स्वार्थासाठी, परंतु मदत करताना हा विचार करणं की ह्या मदतीचा काय परिणाम होणार आहे. म्हणजे उद्या समजा एखादा कोणी खुनी आला म्हणाला मला लपवायला मदत कर, तर ते डिसिजन घेऊ शकणारा की नाही हे नाही आहे बरोबर, हा. आणि तो माणूसही आहे, त्याच्यामुळे त्याला हेही माहिती आहे की मी माणूस आहे, माझ्या पण काही लिमिटेशन्स आहेत, त्याला ओळखणारा, पण तरीही जे करायला लागतं, जे त्याचं कर्तव्य आहे ते करणारा <clears throat> असा तो असावा असं मला वाटतं.
सो जाता जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल?
25 एप्रिलला प्लीज चित्रपटगृहात जा आणि देवमाणूस बघा.
ओके.
तुमच्यातला देव माणूस जागा करा आणि पिक्चर बघा.
<laughs>
मला वाटतं ते ट्रेलर आणि फिल्म आल्यानंतर पहिला दिवस लोकांनी इतरांनी बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की अरे अजून आम्ही बघितला कसा नाही आहे, त्यामुळे ते नक्की जातील अशी मला खात्री आहे.
हो. येस.
येस, डेफिनेटली. आणि thank you so much, खूप मजा आली. Thank you.
Thank
Thank you.
Thank you so much.
you, thank you.